तर ग्रामस्थांना शांत करण्याचं काम सध्या पोलीस करताना आपल्याला दिसतात. ग्रामस्थ आक्रमक झालेत. गोविंद शेळके प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गोविंद, पोलीस पोहोचल्याचं कळतंय पण ग्रामस्थ ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीये.
सीताफाईने म्हणूया आपण त्याला, की अशी करण्यात आली आहे की ज्या टाकीवरती धनंजय देशमुख आपल्याला आता वर दिसत आहेत त्याच टाकीवर जाण्याची जी शिडी आहे ती धनंजय देशमुख आपल्याला आता वर दिसत आहेत त्याच टाकीवर जाण्याची जी शिडी आहे ती काढून घेण्यात आलेली आहे. आणि जिथे जाऊन या जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक ज्या तिडके मॅडम या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत त्यांना खरं तर हातबलत आहे, त्या वर जाऊ शकत नाही. धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करता शकत नाही, कारण आंदोलकांनी फार ती काढून घेण्यात आलेली आहे. त्यामुळे पोलीस अर्ध्यावरती जाऊन थांबलेत, मात्र ते वर जाऊ शकत नाहीत. उलट वर जे काही तरुण धनंजय देशमुख यांच्यासोबत आहेत ते सुद्धा वरून सांगतात की तुम्ही वर यायचा प्रयत्न करू नका, नाहीतर आम्ही वरून उडी खाली टाकू. त्यामुळे एकीकडे मनोज जरांगे पाटील आहेत जे खाली थांबलेत, जे खरं तर आंदोलकांशी चर्चा करतायत फोनवरून आणि त्यांना विनंती करतायत की आपल्याला आत्महत्या करायची नाहीये, तुम्ही खाली या. पण आंदोलक आपल्या मागण्यावरती ठाम आहेत. वाल्मिक कराड यांच्यावरती जोपर्यंत तीनशे दोनचा गुन्हा दाखल होत नाही अथवा त्यांना मोक्कामध्ये आरोपी केलं जात नाही तोपर्यंत आम्ही बाजूला हटणार नाही असं म्हटलं जात आहे. आणि आपण बघतो आता आपल्या व्हिज्युअल्समध्ये की ज्या तिडके मॅडम वरती धनंजय देशमुख यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेल्या होत्या त्याही आता शिडीने खाली उतरत आहेत, कारण तिथून वर जाण्याचा मार्ग पूर्णपणे बंद आहे. आता जोपर्यंत आंदोलकांशी कदाचित फोनवरती चर्चा झाल्यानंतर त्यावर तोडगा निघू शकतो असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
बरोबर आहे गोविंद, आपण पाहतोय की दोन पाण्याच्या टाक्या इथे आहेत आणि एका टाकीवरती धनंजय देशमुख असल्याचं आपल्याला दिसतंय. धनंजय देशमुखांनी या टाकीवरून खाली यावं यासाठी आवाहन मनोज जरांगे देखील करतायत आणि पोलिसांनी देखील केलेलं आहे, पण कोणीही ऐकण्याच्या मनस्थितीत सध्या दिसत नाहीये.
नक्कीच प्रज्ञा, गावकरी आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत आणि हे तेच गावकरी आहेत. आम्ही सातत्यानं मागच्या महिन्याभरापासून सांगण्याचा प्रयत्न करतोय, संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर जे गावकरी रस्त्यावरती उतरले होते, ज्या गावकऱ्यांनी तब्बल नऊ ते दहा तास लातूर बीड रोड थांबवून ठेवला होता, अगदी हेच गावकरी आहेत ज्यांनी दोन तीन दिवस गाव बंद ठेवलं होतं आणि प्रत्येक आंदोलनामध्ये म्हणजे जलसमाधी आंदोलनामध्ये हेच गावकरी होते जे सहभागी झाले होते आणि आता हे गावकरी वाल्मिक कराड यांच्या संदर्भात सुद्धा सहभागी झाले त्या आंदोलनामध्ये आणि ठाम आहेत. अद्याप कुणीही जागचा हलायला तयार नाही आणि मागणी केली जाते की जोपर्यंत वाल्मिक कराड यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही, त्यांचा मोक्काखाली त्यांना आरोपी केलं जात नाही, तोपर्यंत आम्ही जागेवरचा हटणार नाही. हीच भूमिका धनंजय देशमुख यांची आहे. आपण बघतो की धनंजय देशमुख हे टाकीच्या अगदी वरच्या टोकावरती आहेत, त्यांच्यासोबत दोन तीन तरुण आपल्याला वरती पाहायला मिळत आहेत, मात्र वर जाण्याचे रस्ते पूर्णपणे बंद झाले आहेत. त्यामुळं ज्या जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक आहेत त्या वर गेल्या होत्या, त्याही आता टाकीच्या खाली उतरल्यात. कदाचित मोबाईलवरून धनंजय देशमुख यांच्याशी संपर्क केला जाऊ शकतो, मात्र धनंजय देशमुख हे मोबाईलवरती सुद्धा बोलायला तयार नाही आहेत. त्यामुळं मसाजोगचे नागरिक आणि धनंजय देशमुख हे आपल्या मागण्यावरती ठाम असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रज्ञा
गोविंद, या सगळ्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न असा की सकाळपर्यंत धनंजय देशमुख माध्यमांसमोर होते, पण त्यानंतर ते टाकीवर कसे पोहोचले, कोणत्या मार्गाने पोहोचले? जर पोलिसांचा बंदोबस्त होता तर त्यांना चकवा कसा दिला?
प्रज्ञा खरं तर पोलिसांचा बंदोबस्त रात्रीच वाढवला गेला होता. ज्यावेळी माध्यमासमोर येऊन धनंजय देशमुख यांनी या आंदोलनाची घोषणा केली होती, त्यानंतर तपास अधिकारी म्हणजे या प्रकरणाचे तपास अधिकारी असलेले अनिल गुजर, डीवायएसपी सीआयडी हे सुद्धा स्वतः आले होते. त्यांनी कुटुंबियांशी चर्चा केली आणि त्यानंतर ज्या टॉवरवर चढून आंदोलन होणार होतं त्या टॉवरच्या खाली रात्रपासून बंदोबस्त होता. एवढंच नाही तर आम्ही सकाळी धनंजय देशमुख यांच्याशी बोललो, त्यांच्यासोबत होतो. मात्र मोठ्या शिताफीने धनंजय देशमुख हे एक तास आधीच त्या मंडपातून बाहेर गेले. ते कुठे गेले हे कुणालाच माहीत नव्हतं आणि पोलिसांना सुद्धा गाफील राहिले पोलीस आणि अखेर त्यांनी गावातील या टाकीवर चढून.
गोविंद, पुन्हा येते तुमच्याकडे. गिरीश महाजन सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया. गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया आपल्याला सविस्तर जाणून घ्यायचीच आहे, पण सध्या आपण दृश्य पाहतोय ती म्हणजे धनंजय देशमुख हे टॉवरवर चढलेले आहेत, पाण्याच्या टाकीवर चढलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाण्याच्या टाकीवर येण्याची शिडी त्यांनी काढून टाकली आहे.